दिंडोशी विधानसभेतील बहुतांशी भाग हा उंच उंच दरडी असलेला आणि त्याखाली झोपडपट्टी असलेला आहे. बावीस तेवीस या वर्षाकरता सहाशे पंधरा कोटी रुपये डी पी डी सीमधून संरक्षक भिंतीसाठी मंजूर झाले, परंतु दिंडोशी विधानसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी रिटर्निंग वॉल बांधायच्या आहेत त्या ठिकाणी निधी मात्र दिला गेला नाही. ही सापत्निकपणाची भावना जी राज्य सरकारकडे दाखवली गेली, त्यामुळेच काल जो प्रकार दरड कोसळून तानाजीनगर कुरार येथे झाला त्यातला एक भाग आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केला आणि मला यासाठी निधी मागितला. मी पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे या कामासाठी निधी मागितला, परंतु केवळ मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आमदार आहे आणि म्हणून मला हा निधी दिला गेला नाही. परंतु मी आज चार लाख लोकांनी या दिंडोशी विधानसभेतल्या मला निवडून दिले, त्यांचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्यामुळे चार लाख दिंडोशीतल्या मतदानावरती आज अन्याय करण्याचं काम हे शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचं सरकार करतंय. आणि मी काल विधानसभेतही बोललोय की निधी न देता जर आणखी दरडी भविष्यात कोसळल्या, मनुष्यहानी झाली तर मनुष्यवधाचा गुन्हा या सरकारवरती नोंदवावा लागेल. आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की सरकारने काल जी दरड कोसळली ती पूर्ण दरड आर सी सी कॉन्क्रीटने बांधून त्या ठिकाणी तात्काळ निधी मंजूर करून एक काम सुरू करावं, अन्यथा दुसरं ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होऊ शकतं आणि ही पूर्णतः सरकारची जबाबदारी आहे. या व्हिडिओद्वारे मी आपल्याकडेही मागणी करतोय आणि मी मीडियासमोर जाऊन हेच सांगतोय की याला सर्वस्वी जबाबदार राज्यातलं हे सरकार आहे.